लहान बालकांचे काकांचा आम्ही केव्हापासून वाट पाहत होतो. दर्शन डाव के साथ एकमेक डाव होत आहे.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज बी धमाकेदारच व्हिडिओ होणार, तर कंटिन्यू देखा, कारण की आज व दसरा, तर दसरा निमित्त वयाना डोंगर जत्रा आमनी, तर जत्राना व्हिडिओ तर नक्कीच देखा. तोपर्यंत आपला सर्व सबस्क्रायबर्साला हॅपी दसरा. तर चला बरं, आता निघू आणि जत्राना एन्जॉय करू. आणि जत्रा म्हणजे ज्या ज्या येतील ते कमेंट करा ना आपला चॅनलवर की आम्ही जत्रा येलो होता अशा कोण कोण येल होतात त्या आणि कोण कोण व्हिडिओ देखणार त्या. तर चला बरं, निघू आणि एन्जॉय करू. तर चला मित्रमंडळी, आता आम्ही निघणार आपला आपला घरनी आणि आता वर डोंगर वर जाऊ. देखा वर डोंगर मस्तपैकी. तर आता कुस्त्या चालू आहे ग्यात, मस्तपैकी कुस्त्या वगैरे देखूस. तर आता आम्ही अर्धा रस्ता मैजा चौरेजा मै आगावदा अशा. तर समोर या डोंगर ही घेऊ आता समोर. का नवी ट्रॅक्टरला येलं तर देवी पलय ना त्या पहिलं आणि ती संग बी ट्रॅक्टर आहेत जतर करू. येस नाही बी नवी ट्रॅक्टरला तर दर्शनला. तर या देखा पब्लिक जत्रासाठी भरपूर गर्दी राहिली अंग रस्ता तरी आता गर्दी व्हायला लागी बाग बाग. तरी आम्ही जत्रा पोची घ्याव पाय पाय व नाव. तर देखा समोर बट्ट्या गाड्या लायलच साईडनी आणि दुकाना सुरू होई घेत. देखा आता भांडा उतार राहणार, आता दुकाना सुरू करायणार का. केळी आणि खजुरी घ्या आता जत्राना मस्तपैकी. हवा अननसवाला एकदम प्युअर अननस. आता आठ जलबी तयार आहे ना एकदम गरमागरम. आणि दहीवालाच का? अरे वा, दहीवालाच ना मग दहीवालाच बरं का आपला दहीला नक्की येवा ना आमने हॉटेल मग. या देख मस्त कुल्फी खाय ना जताड आठ एकदम भारी. एटो गोंडणारा आता दुकान सुरू आहे ना तेच ना. अजून बाकी कोकण गावाला येवाना बाकी तेच ना. स्पेशल आता गाड्या निघतील थोडं टाइम मग फोन करणे मग कोकण गावाला सला, पण त्या सांगता ना लेट निघू बा आम्ही काय करणे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आता रस बीस पिले जा आम्ही चौरेदा आणि शा. मित्रमंडळी, कोण कोण जत्रा आम्ही येईल कमेंट नक्की करा ना. कोण कोण येईल होतात आणि कटला होत असती गावना नाव बी सांगा ना. मित्रमंडळी, आपला सबस्क्रायबर आपला व्हिडिओ कायम देख हॉटेलवाला. तुम्ही हॉटेल का? कोणता गाव? पिंपळनेर हॉटेल ना? हा हा काका हलवाई ना पोऱ्या तर तेच नाही हॉटेल आहे देखा पिंपळनेरनी. हा कोण बसेल? अरे बापरे, हा बाप पेशल बसेल हट आमना. वा तर चला अंग गरमागरम भजी तयार होई राहिली एकदम सुपर. इकडं ताईन त्या बसेल जलेबी, समोसा, भजी, पात्रा भजी, पावडा सर्व भेटीन आठ. तर नक्की संपर्क करा आठ.
आणि आता एकदम गरमागरम जलेबी काढायनात. हे देखा, प्युअर जलेबी मस्तपैकी. चला मग, येत येतच मग हं? बरं, ओके. चला मंडळी, एकदम भारी. चला, इकडं पण भेटून घेऊ सर्वांना. आपले मित्रमंडळी आहे हॉटेलवाले. चला बरं, ओके ओके. मित्रमंडळी, आता कुस्त्या वगैरे देख. जाधव दादा बी म्हणा आणि चौरे. आता आम्ही कुस्त्या देख समोर मस्त. तर आपली पोलीस मंडळी बी येल अट चौकाशीला. ओके.
कुस्ती मारली, त्यांना बक्षीस आपले वंजीभाऊ देऊन राहिले. लहान बालकांची कुस्ती चालू आहे. शाबास पैलवान. उद्या उद्या शिकेल तोच टिकेल. लहान आहे तो त्याच्यापेक्षा.
आता
आता आलेले आमचे भूमिका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष. अरे वा वा वा, लहान पोरगा चांगला आहे.
हा, सरका सरका.
काका सर म्हणतो. उचल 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 खाली लावलेली. काकांचा आम्ही केव्हापासून वाट पाहत होतो. आता दर्शन झालं. वा वा वा, एक बेस्ट, अतिशय उत्तम कुस्ती. दाढीवाल्याने सुद्धा परवीनला थोडं खाली घेतलेलं आहे. डाव पेसात एकमेक डाव होत आहे. हिम्मत त्याची किंमत. पंच म्हणून यांनी लावलेली पंधराशे रुपयाची कुस्ती अतिशय जोरात सुरू आहे. प्रेक्षक अतिशय आनंदाने कुस्तीचा आनंद घेऊन राहिले. आप्पा आहिरे, धोंगड्याचे आपल्या पंचायतीचे सदस्य आप्पा आहिरे आणि बाळा कुवर, विशाल कुवर यांनी दोघांनी ती कुस्ती लावलेली आहे पंधराशे रुपयाची कुस्ती. अजून अनिर्णित आहे, कुस्ती सुरू आहे. लहान पोरगा खूप चांगला आहे लहान.
एकदम खतरनाक कुस्ती लहान पोऱ्याची.
काय रे बाबा, माझ्याकडे बघून कुस्तीकडे बघ ना. अरे वा, असं बी असतं बघा. शाबास पैलवान. मर्दानगी, कुस्तीचा खेळ मर्दानगी आहे.
तरी कुस्त्या देखील द्यात आणि एकदम जबरदस्त कुस्त्या होत्यात.
निलेश ठाकरे महाराज, अध्यात्म महाराज आले आपल्या पिंपळनेरहून.
तुम्ही देखणार वयास. तर आता तटली निघून आव आणि आता आठ भवानी माताना पाय पडले.
परंतु देखील या कड्याला त्यांचं पाय लागलेलं आहे.
पाय तिला वर काय जावा येणार नाही, पण आता खालच पाय पडले. पण समोर जाऊ थोडस वर वर.
अध्यात्म आहे.
तरी वरनी अवश्य मैदान दिस कुस्त्याचा. हे देखा, समोर कुस्त्या लागेल. तर या देखा, या मंडळीवरनी फिरवणास, वरनी फिरवणास. हा, आता मै वर जाऊ. चल बरं, याचं मग. हा, तरी मित्रमंडळी, आता पायतीलाही जाऊ मै. आणि उद्या समोरच आईना डोंगर भवानी माताना. आणि उद्या पायती अठ नारळ फोडता समोर पायतीला. त्या आठ पूजा पाठ करण्यात हा नारळ फोडायनात. चला मित्रमंडळी, आता मै बी पाय पडली वठ मस्त.
जय माता दी, जय भवानी माता. तर या देखा मित्रमंडळी, अठा समोर पायती आणि तंग खाल कुस्त्या वैर राहणार समोर चढीवाना आणि अठ पायतीला नारळ बिरळ फोडल्याना ज्या सर वर जावान नाही त्या नारळ फोडीसनी खाल उतरी जाऊन पाय पडीने. तरी पब्लिक भरपूर चढ राहिनी वर. हे देखा, भरपूर पब्लिक वर जाय राहिनी. आणि अठ समोर देवी भवानी माता. हो, झेंडा लागे पतरना शेडमा. जय भवानी माता. तरी मित्रमंडळी, समोर याना डोंगर आणि वंग मांग्या तुंग्या. अहो देखा, आणि आठ समोरच कुस्त्या वैर राहणार खाल. तर आता माना पाय पडाय घ्या. जय भवानी माता. तर आता पाय पडली जा, आता निघू खालच, रिटर्न जाऊ. तर मित्रमंडळी, आता वरनी बी फिरव ना मस्तपैकी दर्शन लिसनी. तर आता आठ आपण जाऊ मस्तपैकी पालखी देखाड तुम्हाला. तर या देखा, समोर मस्त पाहणा चालू आहे यात, एकदम भारी. अहो देखा, एकदम जोरदार पाहणा चालू अठ, मस्त मोठा पाहणा. आणि अंग रिकामाच बसणार या या साबो काहीच गिरायक नाही. बटी गर्दी अठ समोर होय गई यफच. आणि अठ लहान पोऱ्या मजा लुट राहते वर घिसरगुंडीवर. आणि लहान पोऱ्याच्या गाड्या अठ वीस वीस रुपया मग. तरी मित्रमंडळी, पूर्ण जत्रा फिराय गे मानी. तर आता चौरे जायला आणि आगाव जायला
कुस्त्यांचा निर्णय.
ग्यारह है क्या? तर चला मित्रमंडळी, आता जाता जाता आता गोड शेवलेलो मस्त. तर चला आता गोड शेवलेलो वाटली तर ते गिरायक चालू होत अंग साईडला. तर मला बी लेवा ना, पण गर्दी ना, तोपर्यंत दोन मिनिटं बांधी राहणार तेच ना बातकुल. मग चला अर्धा किलो करा. तर आता आपली बी अर्धा किलो लेव मस्त गोड शेव एकदम प्युअर. बस, ती नका, ती नका, ती नका, हा, तीच राहू द्या. बस बस, ओके, बस ओके, एवढाच. कोणी नाही घर खाणार, टाकू नको एवढा. कितला होईनात मा ना बस बातकुल बांधिता एवढा.
आम्ही ऐका नाही होत आपण बांधली ना शेट.
मा मा तर चला मित्रमंडळी, आता बातकुल बांधी लिधा आणि निघनाव. तो हॉटेलवालाने बी दिदा शंभर ना एक्स्ट्रा बांधी, शंभर ना सांगेल तर. आणि चौरे दहा बी घ्या टाकी, मोटरसायकल निघ्या. आणि मला एकलाच पाडणार आता, मग एकलाच पाय पाय निघणार बाग बाग. आगाव दहा बी निघ्या, चौरे दहा बी निघ्यात आणि आता मग निघणार बाग बाग मग. तरी मित्रमंडळी मस्तपैकी जत्रानी फिरी बिरी वनाव आणि चौरेदा अशी गाडी लिहायला गेला. तरी मित्रमंडळी आपला चौरेदा नवी गाडी लई एकदम कोरी ताराबादनी. तर आता तिने पूजा करले जा आम्ही. देखा गाडी नवी कोरी सटाणानी लई. तर आता हिने पूजा करले जा. तीन गाड्या तठ आमन्या तिन्ही गाड्याशी आरती करले अरुणा मस्तपैकी. आणि चौथी आपली. तर आपली गाडीला मस्त हार टाकी दिदी आणि चौरेदा घर टाकणार त्यांनी बाई पूजा करील ना, मग त्यांनी हात नाही मस्तपैकी. तर आता गावदा आणि गाडी पूजा कर. तरी बठ्या गाड्या सर आता आरती करले. ते चौरेदाला टेया वगैरे लाई दिदा ते ना बॅक ना आणि त्यांनी दक्षिणा दिदी मग पन्नास रुपया मस्त.
पण गाडी नाव पेडा.
तरी आता मोठी गाडीने पूजा. तर आता आखना करी दे मोठी गाडीला. तर आता का आरती करले. अशा प्रकारे बठ्या गाड्याची पूजा होई गई चारी गाड्याची आमनी एकदम व्यवस्थित. आणि शंकरदा सुद्धा देखाल ना चौरीदान गाडी. तरी सर्व मित्रमंडळी साला परत एक वेळेस हॅपी दसरा. आमनी पूजा बिजा होई गाड्याची. तर आज जत्राना कशा व्हिडिओ वाटणार तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सांगा कशा व्हिडिओ वाटणार ती. तर भेटू पुन्हा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.